संग्रामपूर तालुक्यातील सोनाळा भाग 2चे तलाठी रियाज शेख हे कार्यालयात हजरच राहत नसल्याची तक्रार अनेक शेतकऱ्यांनी केली आहे. या संदर्भात संबंधित तलाठ्यांना वेळोवेळी शेतकऱ्यांनी विनंती करून सुद्धा तलाठी रियाज शेख हे कार्यालयात हजर राहत नसल्याने शेतकऱ्यांची अनेक कामे खोळंबली आहेत. शैक्षणिक व इतर कामासाठी लागणारे उत्पन्नाचे दाखले, रेशन कार्ड संबंधित कामे तसेच शेती व विविध मालमत्तेसंदर्भातील अनेक कामे होत नसल्याने शेतकऱ्यांसह सर्वसामान्य नागरिक कमालीचे त्रस्त झाले आहेत. सर्वसामान्य नागरिकांच्या या तक्रारींची दखल घेऊन सोनाळा येथील तडफदार कार्यकर्ते विठ्ठल महाले यांनी परिसरातील अनेक शेतकऱ्यांना सोबत घेऊन सोनाळ्यातील तलाठी कार्यालयात ठिय्या आंदोलनाला सुरुवात केली आहे. जोपर्यंत तलाठी कार्यालयी हजर होत नाहीत तोपर्यंत तलाठी कार्यालयातच महामुक्काम करणार असल्याचा आक्रमक पवित्रा आंदोलनकर्त्यांनी घेतला असून संबंधित कामचुकार तलाठ्यावर निलंबनाची कारवाई करून त्या जागी दुसऱ्या तलाठ्यांची नियुक्ती करण्याची मागणी यावेळी करण्यात आली आहे. MCN news मराठीसाठी कैलास खोट्टे, सोनाळा.
विठ्ठल वंदना मधुकरराव महाले, सोनाळा. गेल्या 7 ते 8 दिवसा अगोदरच मी सोशल मीडियावर एक पोस्ट व्हायरल केली होती आपले तलाठी कार्यालय सोनाळ्याची भाग 2ची. भाग 2च्या अंतर्गत आपले जे रियाज शेख आहेत त्यांच्या अंतर्गत जेवढ्या गावाची कामं येत असतील, शेतकरी, शेतमजूर, जे हातमजूर ज्याचं पोट आहे, गोरगरीब, जसे मायमावाला बसायला आपले लोक आहेत, हे सर्व या लोकांची इथं छोटे छोटे कामं आहेत. कोणाचं उत्पन्न दाखल्याचं असेल, कोणा रेशन कार्डासाठी, कोणा वाटणीपत्रासाठी असेल, कोणा सातबाऱ्यासाठी असेल, हे कामं अडलेले आहेत. कोणाची मोठमोठी कामं अडलेली आहेत. ही कामं करण्यासाठी मी इंटिमेशन दिली होती की बा तुम्ही गावात येतच नाही, 2 महिने झाले, तर तुम्ही आले पाहिजे. ते आलेच नाही, इंटिमेशन देऊनही आले नाही. यासाठी मी कायद्याचा आधार घेत, संविधानाचा आधार घेत मी परमिशन घेतली, तहसीलदाराची परमिशन घेतली, आपले आदरणीय प्रशांत पाटील साहेब, त्यानंतर आदरणीय ठाणेदार साहेब, आपले पाटील साहेबच आहेत, त्याची परमिशन घेतली आणि इथं मी मुक्कामाला बसणार आहे. आता जोपर्यंत हे गोरगरिबाचे कामं होणार नाहीत मी इथून काही उठणार नाही आहे, कारण मी काही चुकीचं काम करत नाही आहे गावामध्ये. मी गोरगरिबाचं काम करणं जर चुकी असेल तर मला माझ्या चपलीने मारावं इथल्या सर्व अधिकाऱ्यांनी, इथल्या पोलीस सर्वांनी मला मारावं, माझी अशी पाठ लाल झाली तर चालेल, पण मी जर चांगलं काम करत असेल तर मला सहकार्य करायला पाहिजे इथं पोलीस स्टेशन. मला या गावामध्ये तलाठी पाहिजे. तर तलाट्याचं काम करणारा जो सहकारी आहे तो इथं हजर नाही आहे, त्याची खुर्ची खाली आहे इथं. साधा उत्पन्न.
मी सदाशिव जगदेव तळवकार, राहणार दानापूर. माझी शेती बोरखेडमध्ये आहे, गट नंबर 87. या शेताचे अतिवृष्टीचे 23-24चे पैसे आलेच नाही. त्याच्यानंतर 5-6 वेळ आलो, पण त्याने उडवाउडवीचे उत्तर दिले, बाकी ते हजरच नसत.
हे प्रल्हाद भाऊ आपले.
मी 3 महिने भरली ते हे मागेले सातबारा.
तुम्हाला सातबारा भेटला नाही अजून?
नाही, भेटला नाही. लागे नोंदीसाठी बी 3 महिने इथं चकरा मारल्या पण भेटलाच नाही. मग नंतर भेटला 3 महिन्यानंतर.
या काकाच्या अडचणी आहे, या भाऊची अडचण आहे.
तुमची काय अडचण आहे दादा?
आमच्या परमिटसाठी सही पाहिजे.
परमिटसाठी किती दिवसापासून ऑफिसला चक्रा मारत आहे?
एक महिना आहे.
एका महिन्यापासून. एका
हेच आहे की बा तलाठी शेख आहे, त्यांनी हजर राहण्यात यावं आणि लोकांचे कामं आहेत ते सोडण्यात यावं. आणि त्याच्यानंतर सोनाळा भाग 2ची शेती 500 हेक्टर असून इथे कास्तकारांची भयानकच तकलीफ आहे.
त्यांचे सहकारी हजर होणं फार गरजेचं आहे. झालं काकू तुमचं काम? शब्द आहे तुम्हाला, तुमचा पोरगा लहान पोरासारखा तुमचं काम घरी कधी तुमच्या असा पुढाकार घ्यायला पाहिजे.
त्याच्यानंतर मी लोकमत वार्तामधून मी त्यांना लोकमतले पेपर म्हणजे बातमी टाकलेली आहे आणि हजर करण्यासाठी कोणी हजर राहिले नाही आहेत. 3 महिने झाले, काही हजर आहे. धन्यवाद.